नमस्कार, माझे नाव धनश्री गणेश भेलके.
नमस्कार, माझे नाव ईश्वरी दत्तात्रय धोत्रे.
आमच्या शाळेने प्रतापगड हा किल्ला बनवला आहे, त्याची माहिती आम्ही सांगणार आहोत.
प्रतापगड किल्ल्याची स्थापत्य रचना ही मराठा साम्राज्याची लष्करी रणनीती व नक्षीकाम कौशल्याचे प्रदर्शन करणारे स्वरूप व कार्य यांचे परिपूर्ण मिश्रण आहे. डोंगरमाथ्यावर बांधलेला हा किल्ला नैसर्गिक भूभागाचा वापर करून आक्रमणकर्त्यांविरुद्ध एक मजबूत संरक्षण प्रदान करतो. प्रतापगड या किल्ल्याची उंची समुद्रसपाटीपासून सुमारे तीन हजार पाचशे छप्पन्न फूट इतकी आहे. चौदाशे फूट लांबी व चारशे फूट रुंदी एवढा त्याचा विस्तार आहे. प्रतापगड या किल्ल्याचा चढ उतार आणि उंच पायऱ्यांमुळे शत्रूंना त्याच्या संरक्षणाचा भंग करणे कठीण आहे. किल्ल्यामध्ये अनेक टेहळणी बुरुज, पाण्याचे तळे आणि प्रतापगडाच्या लढाईत शिवाजी महाराजांनी पराभूत केलेला आदिलशाही सेनापती अफजल खान याची कबर आहे.
महादरवाजातून आत गेले की आपण केदारेश्वर महादेवाच्या मंदिराजवळ पोहोचतो. केदारेश्वर मंदिराच्या उजवीकडे बगीचाच्या मधोमध शिवाजी महाराजांचे अश्वारूढ स्मारक आहे. तसेच महादरवाजाच्या आत गेले की उजव्या हातालाच एक चिखलती बांधणीचा बुरुज आहे. हा बुरुज पाहून परत पायऱ्यांच्या मार्गाने भवानी मंदिराकडे जाते. तेथे भवानी मातेची सालंकृत प्रसन्न मूर्ती आहे. किल्ल्याला महादरवाजाखेरीज एक दिंडी दरवाजा आहे. त्याच्याजवळ रेडका बुरुज, पुढे यशवंत बुरुज, त्याच्या पुढे सूर्यबुरुज आहे. या किल्ल्याच्या ईशान्येला दोन पाण्याची तळी आहेत. तेथून विविध पर्वत दिसतात व येथील ही किल्ल्याची फेरी पूर्ण होते. धन्यवाद.